नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा असाच एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे का एखाद्याने डोक्यावर जर हात ठेवला आपल्या तर आपल्याला आशीर्वाद मिळतो का? खरोखर डोक्यावर हात ठेवल्याने आपल्याला फायदा होतो का? असा प्रश्न काही लोक विचारत असतात मित्रांनो. त्यामुळे आज तो विषय घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपल्याकडं पाया पडण्याची संस्कृती आहे. आपण मोठी माणसं दिसली, सन्माननीय लोक, कोणी साधू संत असतील किंवा देवाच्या दरबारात आपण जातो तेव्हा आपण पाया पडतो, लक्षात घ्या. आणि काही लोक आपल्याला आशीर्वाद देतात. जेव्हा आपण मोठ्यांच्या पाया पडतो ना मित्रांनो, तेव्हा ते आपल्या डोक्यावर हात ठेवतात किंवा असा वरती हात धरतात किंवा ठेवतात, लक्षात घ्या. आणि मग आप आपल्याला सांगतात की आपल्याला आशीर्वाद देतो किंवा आप तुमच्याही कोणी पाया पडला असेल तर तुम्ही त्यांना आशीर्वाद देतात, लक्षात घ्या. मित्रांनो, हे खरं आहे, लक्षात घ्या. काही लोकांना जे नास्तिक असतील त्यांनाही पटणार नाही, परंतु डोक्यावर हात ठेवल्यानंतर मित्रांनो आशीर्वाद मिळतो आपल्याला. तो कसा मिळतो ते पण तुम्हाला सांगतो. कारण जो हात ठेवणारा असतो ना मित्रांनो, तो काही आपण काय कोणाच्याही पाया पडत नाही. एकतर आपण कोणी साधू असेल, संत असेल, एखादा चांगला मोठा माणूस असेल किंवा ज्याचे विचार आचार चांगला असेल किंवा वयस्कर व्यक्ती असेल, ज्याला काहीतरी ज्ञान आहे, विद्वान आहे, अशा माणसाच्या आपण पायावर डोकं ठेवतो आणि ती व्यक्ती आपल्याला डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देत असते, लक्षात घ्या. मित्रांनो, खरी जादू मी तुम्हाला सांगितलं ना, खरी जादू ही मनाची आहे. मनाची शक्ती असते, मनाची पॉवर असते, याच्यामध्ये असते. जेव्हा एखादी मोठी व्यक्ती, लक्षात घ्या, तुमच्या डोक्यावर हात ठेवते ना, तेव्हा ऑटोमॅटिकच स्पर्श ह्या गोष्टीला फार महत्त्व. तुम्हाला मी सांगितलं का सिक्स्थ सेन्समध्ये पाच सेन्स सांगितले आणि त्या पाच सेन्सपैकी एक स्पर्श नावाचा सेन्स आहे, त्याच्यामुळे आपल्याला कळतं. त्यामुळे एखाद्या मोठ्या व्यक्तीने किंवा ज्याच्यामध्ये खरोखर काहीतरी ज्याने तपश्चर्या केली असेल किंवा काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत ज्याचा प्रभाव पडतो, अशा व्यक्तीने मनापासून तुम्हाला आशीर्वाद दिला किंवा तुमच्या डोक्यावर जर हात ठेवला तर मित्रांनो त्या स्पर्शाचा एक फायदा असा होतो किंवा तुमच्या मनामध्ये जे काही विचार चाललेले असतात किंवा तुमच्या मनामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते, म्हणजे सकारात्मक ऊर्जा इतकी मोठ्या प्रमाणावर तयार होते ना मित्रांनो, त्यामुळे आपण काही काळ बाकीचे विचार आपले दूर होऊन जातात आणि आपल्या डोक्यात असा विचार येतो का आता माझं भलं होणार, आता माझं चांगलं होणार, माझ्या मनाचे जे काही प्रश्न असतील किंवा माझ्या अडचणी दूर होणार, कारण मला मोठ्या माणसाने आशीर्वाद दिलेला आहे, लक्षात घ्या. आणि मग ज्या वेळेस असा वरचेवर आशीर्वाद देतो त्याचा एवढा इम्पॅक्ट पडत नाही, पण स्पर्श ज्ञान ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला स्पर्शाने कळतं कोणती व्यक्ती चांगली आहे का, कोणती व्यक्ती वाईट आहे का, त्याच्या मनात काय, ह्या गोष्टी स्पर्शाने आपल्याला कळतात मित्रांनो, लक्षात घ्या. कोणाचा चांगला वाईट स्पर्श आपल्याला कळतो. तशाच प्रकारचं असतं जेव्हा डोक्यावर एखादी व्यक्ती हात ठेवतो ना मित्रांनो, त्यामुळेच आपल्याला तो स्पर्श कळतो, त्याच्यातून आपल्याला स्पंदनं कळतात आणि ते आपल्या आपल्यामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते ना, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आणि समोरच्या माणसाने जर का खरोखर आपल्याला मनापासून आशीर्वाद दिला, लक्षात घ्या, आता काय आशीर्वाद कोण देईल हे आपल्याला माहीत नसतं, हे देणाऱ्यालाच माहीत असतं, परंतु आपल्या मनामध्ये एक विचार असतो का नाही, आता मला अमुक अमुक ह्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि आता माझे सगळे प्रश्न संपणार आहे किंवा अडचणी सुटणार आहे किंवा मला फायदा होणार आहे किंवा आता मला चांगला होणार आहे किंवा परीक्षेला जाताना माझा पेपर आज चांगला जाणार आहे किंवा एखाद्या गोष्टीचा मला सु शुभारंभ करायचा असेल तर ती गोष्ट आता चांगली होणार आहे. व्यवसाय असेल, कुठलीही क्षेत्रामध्ये गोष्ट असेल मित्रांनो, जर तुम्हाला कोणी आशीर्वाद दिला असेल तर मी म्हणतो मनापासून श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. आता विश्वास ठेवायला, श्रद्धा ठेवायला काही हरकत नाही. आणि जर महनीय व्यक्ती असेल लक्षात घ्या, आणि तुमचा कोणाची श्रद्धा विश्वास नसेल तर त्याच्या स्पर्शामध्ये ताकद असते, लक्षात घ्या. खरोखर एखादी मोठी व्यक्ती असेल ना, स्पर्श असतो, चांगला स्पर्श तुम्हाला अगोदरच सांगितलं का तो माणसाला कळतो आणि त्याच्यामुळं ऑटोमॅटिक जी स्पंदनं, पॉझिटिव्ह स्पंदनं, सकारात्मक स्पंदनं आपल्या मनामध्ये येतात आणि आपल्या त्या दृष्टिकोनातून आपलं भलंही होतं किंवा चांगल्या घटना आपल्या आयुष्यात घडायला लागतात. निगेटिव्ह एनर्जी असते ती कमी होऊन जाते मित्रांनो. हा होता मित्रांनो आज डोक्यावर हात ठेवल्यानंतर आशीर्वाद देतात त्या संदर्भाचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.